नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील घटक 1 संख्याज्ञान पाहणार आहोत. तर या घटक 1मधील पहिलं प्रकरण आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्ह. तर सुरुवातीला आपण 1 ते 10 अंक म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हासाठी कोणती रोमन संख्याचिन्ह वापरतात ते पाहूयात. 1साठी पहा आय, 2साठी डबल I, 3साठी टिबल I, 4साठी IV, 5साठी V, 6साठी VI, 7साठी VII, 8साठी VIII, 9साठी IX आणि 10साठी यक्स. तर ही रोमन संख्या चिन्ह 10पर्यंतच्या अंकासाठी वापरली जातात. काही महत्त्वाची रोमन संख्या चिन्ह पहा. 1साठी आय, 5साठी व्ही, 10साठी यक्स, 50साठी एल आहे, 100साठी सी, 500साठी डी आणि 1000साठी यम. तर ही जी महत्त्वाची रोमन संख्या चिन्ह आहेत ती तुम्ही पाठ करून ठेवा, म्हणजे रोमन संख्या चिन्हावरची जी उदाहरणं आहेत ती सोडवताना तुम्हाला अडचण येणार नाही किंवा अवघड जाणार नाही. तर रोमन संख्या चिन्हावरची उदाहरणं सोडवण्यापूर्वी त्याचे काही नियम आहेत. हे नियम जर तुम्ही म्हणजे समजून घेतलं तर तुम्हाला उदाहरणं सोडवणं अवघड जाणार नाही. पहिला नियम काय आहे पहा. आय व यक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळते. म्हणजे काय पहा, आता आय जर आपण एकापुढे एक दोनदा घेतलं पहा, दोनदा आय घेतलं तर एक आय म्हणजेच काय एक, दुसरा आय म्हणजे एक, म्हणजे एक अधिक एक किती येणार आहे 2. आता यक्ससाठी पहा आपण यक्स यक्स जर आपण दोनदा घेतलं तर यक्स म्हणजेच किती आपल्याला माहिती आहे 10 अधिक 10 बरोबर किती होणार 20. म्हणजे आय आणि यक्स आपण जर एकापुढे एक दोन वेळा किंवा तीन वेळा घेतलं तर त्यांची बेरीज करून आपल्याला ही संख्या मिळते. हा पहिला नियम आहे. दुसरा नियम पहा, आय व यक्स ही चिन्ह एकापुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा आपण लिहू शकतो आणि व्ही हे चिन्ह एकापुढे एक लिहित नाहीत. पहा, खूप महत्त्वाचा नियम आहे. आय आणि यक्स ही जी रोमन संख्या चिन्ह आहेत ती फक्त आपण कितीदा लिहू शकतो सांगा, एकापुढे एक दोनदा किंवा तीनदा लिहू शकतो. यक्स सुद्धा आपण दोनदा किंवा तीनदा लिहू शकतो. आता या ठिकाणी 3 आय म्हणजेच किती सांगा, 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3 होणार. आता तीनदा एक्स म्हणजेच बघा, एक एक्स म्हणजे 10, परत 10 अधिक 10 म्हणजेच 30 होणार. आता हे दोनदा आय म्हणजेच काय, 1 अधिक 1 बरोबर 2 होणार. त्यानंतर दोनदा एक्स म्हणजे 10 अधिक 10 बरोबर 20 होणार. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवा, आय आणि एक्स आपण एकापुढे एक फक्त दोनदा किंवा तीनदा लिहू शकतो, त्यापेक्षा जास्त वेळा आपण लिहू शकत नाही. आणि त्याचप्रमाणे व्ही जे हे रोमन संख्या चिन्ह आहे ते आपण असं एकापुढे एक 3 वेळा किंवा 4 वेळा म्हणा असं आपण लिहू शकत नाही. फक्त व्ही हे फक्त एकदाच वापरायचं.
तिसरा नियम पहा काय, आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. पहा, खूप महत्त्वाचा नियम आहे हा पण. तर काय म्हणलेलं आहे पहा, आता इथं व्ही आहे, ह्या व्हीच्या पुढं जर आय लिहिलं तर हे व्ही आय झालं. तर आता काय होते पहा, व्ही म्हणजेच काय सांगा, 5 आणि आय म्हणजे काय, 1. म्हणजे आता व्हीच्या पुढं उजव्या बाजूला जर आय आलं तर ते मोठ्या संख्येमध्ये मिळवलं जातं, म्हणजे ह्या 5 मध्ये याची बेरीज होते. म्हणजे एखाद्या रोमन संख्या चिन्हाच्या पुढं जर आय आलं तर ते त्यामध्ये काय होतं सांगा, मिसळलं जातं. मग या ठिकाणी 5 अधिक 1 किती होणार, 6 होणार. त्यानंतर व्ही डबल I जर आपण घेतलं तर 5 मध्ये किती मिसळले जाते सांगा, हे आय म्हणजे 1, परत हे दुसरं आय म्हणजे 1, म्हणजे 5 आणि 2 किती झाले, 7 झाले. त्यानंतर पहा एक्स आय आहे, एक्सच्या पुढं आय आलं तर आता मोठी संख्या कोणती आहे, एक्स म्हणजे 10 आणि त्याच्यामध्ये हे आय म्हणजे 1 मिसळलं जातं, म्हणजे किती होते सांगा, 11 होते. त्यानंतर पहा एक्स व्ही आहे, आता इथं पण पहा एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5, म्हणजे एक्स ची किंमत आहे 10 आणि हे व्हीची 5, एक्सच्या पुढं व्ही आलंय म्हणून ह्या 10 मध्ये हे 5 मिसळलं जातं आणि याची किंमत किती होते सांगा, 15 होते. म्हणजे व्ही किंवा आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले, म्हणजे पहा इथं 5 हे 10 ही मोठी संख्या आहे, याच्या पुढे आपण आय लिहिलं, इथं व्ही लिहिलं, म्हणजे हे लहान संख्या जी आहे पुढची ती या मोठ्या संख्या चिन्हामध्ये काय होते सांगा, मिसळली जाते. चौथा नियम पहा, आय हे चिन्ह व्ही किंवा यक्सच्या डावीकडे लिहिले म्हणले बघा, इथं उजवीकडे लिहिल्यानंतर बेरीज झालं होतं, आता डावीकडे लिहिल्यावर काय होतं बा, त्याची किंमत मोठ्या संख्येतून वजा करतात. बघा हाही नियम खूप महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी व्ही आय लिहिलं होतं आपण, आता आपण या ठिकाणी I V लिहूयात, म्हणजे व्ही हे मोठी संख्या आहे, त्याच्या पाठीमागं आपण आय लिहिलं तर आता हे जे 1 आहे ते 1 ह्या 5 मधून वजा होते. पहा 5 वजा 1 बरोबर 4 येणार या ठिकाणी. त्यानंतर पहा I x आहे, आता या ठिकाणी पण पहा एक्स ही मोठी संख्या आहे, त्याची किंमत आहे 10 आणि त्याच्या पाठीमागं म्हणजे डावीकडं आय लिहिलेलं आहे. जेव्हा डावीकडं आय लिहिलं जातं किंवा व्ही लिहिलं जातं तेव्हा ते मोठ्या संख्येतून काय करतात, वजा करतात. म्हणजे या ठिकाणी उत्तर किती येते सांगा, 9 येते. आणि यामध्ये एक महत्त्वाचं वाक्य सांगितलेलं आहे पहा, I, x आणि सी हे तीनच चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहिता येतात. म्हणजे या ठिकाणी पुढची जी मोठी संख्या आहे त्याच्या पाठीमागे आपण फक्त एकतर आय लिहू शकतो किंवा यक्स किंवा सी लिहू शकतो, बाकी कुठलंही रोमन संख्या चिन्ह लिहिता येत नाही.
पाचवा नियम पहा. 10च्या पुढील संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती संख्या 10, 5, 1 अशा गटात विभागून वरील नियमानुसार लहान किंवा मोठे संख्याचिन्ह वापरून लिहितात. आता यासाठी पहा, 23 ही संख्या आहे समजा, आपल्याला ही रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायचं आहे, तर सुरुवातीला याचे गट करूयात आपण. आता 23 म्हणताना 10 अधिक 10 अधिक 3 असे 3 गट होतात याचे, म्हणजे 10चे 2 गट आणि 3चा 1. मग 10साठी कोणते रोमन संख्या चिन्ह वापरतात? यक्स. ह्या 10साठी यक्स आणि 3साठी काय वापरतात सांगा? 3दा आय घ्यायचं, म्हणजे 23साठी ही रोमन संख्या चिन्ह वापरतात. त्यानंतर पहा 15 आहे. आता 15ची विभागणी आपण कसं करणार? 10 अधिक 5. मग 10साठी कोणतं रोमन संख्या चिन्ह आहे? यक्स. 5साठी कोणतं आहे? 5. म्हणजे 15साठी यक्स व्ही हे रोमन संख्या चिन्ह आलं. आणखीन एक संख्या पहा, 24 आहे. आता 24ची विभागणी कशी करणार आपण? 10 अधिक 10 अधिक 4. मग ह्या 10साठी यक्स, ह्या 10साठी यक्स आणि 4साठी काय येणार सांगा? I V येणार. म्हणजे यक्स एक्स I V he Roman संख्या चिन्ह आपण 24साठी वापरलेलं आहे. रोमन संख्या चिन्ह आता तुम्हाला लक्षात आले असतील, त्याचे नियमही लक्षात आले असतील. आता आपण यावरील स्वाध्याय 1.1 सोडवूयात. पहा यातील पहिला प्रश्न, 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते? तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं आहे महत्त्वाची रोमन संख्या चिन्ह. 500साठी कोणतं वापरतात पहा, डी. तर या ठिकाणी डी ऑप्शन आहे 3 नंबरचं, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. दुसरं पहा, 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात? आता 55 10च्या पुढचं मोठी आहे म्हणून आपण याचे गट करणार. 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 10, 40 झाले, 50 आणि अधिक 5. मग त्या काय होणार सांगा? आता 50साठी आपल्याला रोमन संख्या चिन्ह दिलेलं आहे पहा, यल दिलेलं आहे, यल. आणि त्याच्या 50मध्ये आपल्याला किती मिसळायचे आहेत? 5, म्हणजे एल व्ही झालं. म्हणजे ऑप्शन नंबर 2 आपलं उत्तर बरोबर येणार आहे. तर यानंतर पुढे काही उदाहरणं दिलेली आहेत पहा. तर ही उदाहरणं तुम्ही तुमच्या वहीमध्ये स्वाध्याय म्हणून सोडवा.